कार्तिकी अमावस्येनिमित्त भव्य दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाच्या दीपोत्सवाचे हे 23वे वर्ष असून दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. पहाटे रुद्राभिषेक, पंचपल्लव व सहस्त्र बिल्वार्चन यासह वैदिक पूजांचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी 8:30 वाजता महामंगल आरती तसेच सकाळी 9 ते दुपारी 12 दरम्यान चंडी होम, कुंकुमार्चन व ललित सहस्रनाम पठण होणार आहे. संध्याकाळी 5 ते 10 या वेळेत बी हेमंत कुमार यांची भक्ती संगीत रजनी रंगणार आहे. सायंकाळी 7 वाजता हजारो भक्तांच्या उपस्थितीत महाआरतीनंतर तोळनूर व हत्ताळी येथील परमपूज्य स्वामीजींच्या हस्ते दीपप्रज्वलन करून दीपोत्सवाचा शुभारंभ होईल. सकाळी 8 ते रात्री 11पर्यंत महाप्रसादाचे वाटप आयोजित केले आहे. कार्यक्रमांसाठी ट्रस्ट पदाधिकारी तसेच मान्यवर उपस्थित होते.
पत्रकार बंधूंचं मी स्वागत करतोय. गुड्डापूर दानम्मादेवी न भूतो न भविष्यती अशा एक आशास्थान, मागेल त्याला आशीर्वाद देणारे मातेचं अमावस्या दिवशी जत्रा असतो आणि आम्ही या ठिकाणी अमावस्या दिवशी दीपोत्सव समारंभ कार्यक्रम आयोजित केलेला आहे. भरपूर लोक उपस्थित राहतात आणि हे 23वां वर्ष आहे स्थापन करून. देवीच्या आशीर्वादाने विजापूर रोड परिसरच नव्हे, या सोलापूर जिल्ह्यामध्ये भक्तगण भरपूर आहेत. खूप गर्दी असते. न भूतो न भविष्यती अशा या मंदिर या ठिकाणी उभं आहे. त्याचा दीपोत्सव समारंभाला कार्यक्रमाला आमंत्रण आपण सगळ्यांना दिलेलं आहे. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्व भक्तांना माहिती व्हावं या उद्देशाने ट्रस्टच्या समितीने आलेले सर्व संचालक या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्ही सुद्धा उपस्थित राहावं. म्हणजे धार्मिक कार्य आहे, सकाळपासून पहाटेपासून होतोय, अशा कार्यक्रमाला आपण बी उपस्थित राहावी हीच मी अपेक्षा बाळगतो. आणि आमच्या जे कार्यक्रमाची प्रसिद्धी या तुमच्या माध्यमातून या सोलापूर जिल्ह्याच्या वासींना मिळावा हीच आग्रहाची विनंती. तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. दानम्मादेवी प्रार्थना करतो, आई जगदंबा सगळ्यांना उदंड आयुष्य शक्ती दे, सर्व संकट दूर कर, हीच मी या ठिकाणी मागणी करतो.